राज्यातील सर्वात चर्चेत राहिलेले सनदी अधिकारी म्हणून ज्यांचे नाव डोळ्यासमोर येतं ते IAS tukaram mundhe. तुकाराम मुंढे हे आपल्या धडाडीच्या कामामुळे प्रसिद्ध राहिले, तर राजकीय नेत्यांसोबत सातत्याने खटके उडाल्याने वादग्रस्त अधिकारी म्हणून त्यांची ओळख राजकीय वर्तुळात आहे. मात्र तुकाराम मुंढे आणि बदली हे नवं समीकरण राज्यात गेल्या काही वर्षात पाहायला मिळालंय. पशुसंवर्धन आणि दुग्ध विकासाच्या सचिवपदी गतवर्षी बदली करण्यात आलेल्या तुकाराम मुंढेंची पुन्हा एकदा बदली झाली आहे. आता विकास आयुक्त असंघटित कामगार खात्याच्या सचिवपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या सध्याच्या पदाचा कार्यभार राजेश कुमार यांच्याकडे सोपवण्याच्याही सूचना त्यांना बदली आदेशात देण्यात आल्या आहेत. तुकाराम मुंढेंनी सोलापूरचे उपजिल्हाधिकारी म्हणून ऑगस्ट 2005 मध्ये आपल्या प्रशासकीय कारकिर्दीला सुरुवात केली होती. त्यानंतर विविध जिल्ह्यात जिल्हाधिकारी व महापालिका आयुक्त आणि सचिवपदी त्यांनी कारकीर्द गाजवली. मात्र सातत्याने बदली होणारे अधिकारी म्हणून त्यांची ओळख महाराष्ट्रापुढे आली. विशेष म्हणजे 16 वर्षाच्या कार्यकाळात त्यांची 19 वेळा बदली झाली होती. आता पुन्हा एकदा त्यांची बदली करण्यात आली आहे. आतापर्यंत तुकाराम मुंढे यांची कधी व कुठे बदली झाली याची माहिती घेऊयात. ऑगस्ट 2005 प्रशिक्षणार्थी उपजिल्हाधिकारीपदी सोलापूरला रुजू. सप्टेंबर 2007 उपजिल्हाधिकारी देगलूर उपविभाग. जानेवारी 2008 CEO जिल्हा परिषद नागपूर. मार्च 2009 आयुक्त आदिवासी विभाग. जुलै 2009 CEO Washim. जून 2010 CEO कल्याण. जून 2011 जिल्हाधिकारी जालना. सप्टेंबर 2012 विक्रीकर सह आयुक्त मुंबई. नोव्हेंबर 2014 सोलापूर जिल्हाधिकारी. मे 2016 आयुक्त नवी मुंबई महापालिका. मार्च 2017 मुख्य कार्यकारी अधिकारी PMPL Pune. February 2018 आयुक्त नाशिक महापालिका. नोव्हेंबर 2018 सहसचिव नियोजन. डिसेंबर 2018 प्रकल्प अधिकारी एड्स नियंत्रण मुंबई. जानेवारी 2020 आयुक्त नागपूर महापालिका. ऑगस्ट 2020 सदस्य सचिव महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मुंबई. जानेवारी 2021 राष्ट्रीय मानवाधिकार आयोग भारत. सप्टेंबर 2022 आयुक्त आरोग्य सेवा व संचालक राष्ट्रीय आरोग्य अभियान. 29 नोव्हेंबर 2022 जून 2023 मराठी भाषा विभाग. जुलै 2023 पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास विभाग. जून 2024 विकास आयुक्त असंघटित कामगार.